श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे माघ महिन्यातील पौर्णिमा. तसेच पौर्णिमा जी आहे ते आजच दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच उद्या संध्याकाळी 6 वाजेला पौर्णिमा जे आहे ते संपन्न होणार आहे. तर त्यासाठी सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की सत्यनारायण कधी करायचं, सत्यनारायण आज 23 तारखेला करायचा संध्याकाळी किंवा मग 24 तारखेला करायचा. तर याबद्दलच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, माघ पौर्णिमा जे आहे ते अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी आपण जे काही सेवा उपासना करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तसेच आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी दर महिन्याला पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. आतापर्यंत ज्यांनी कोणी सत्यनारायणला सुरुवात केली नसेल त्यांनी आवर्जून या पौर्णिमेपासून सुरुवात करावी, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. ही अतिशय प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. दर महिन्याला आपण जर सत्यनारायण केला तर त्याचा अनुभव बरेच लोकांना आलेला आहे. आपल्या घरामध्ये आर्थिक संकट, आर्थिक अडचण, पैसा टिकत नाही, पैसा येतो पण तो घरात टिकत नाही, लक्ष्मी येते पण ते स्थिर राहत नाही, यासाठी अतिशय प्रभावी सेवा म्हणजे सत्यनारायण आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये होणारी ही सेवा खूप प्रभावी आहे. यांचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे. तुम्ही पण आतापर्यंत जर सत्यनारायण केला नसेल तर या पौर्णिमापासून आवर्जून तुम्ही प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला सत्यनारायण नक्कीच करा. तर बघा, दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण जे असतोय ते प्रदोष काळावर करत असतो. आता प्रदोष काळावर ते आज पौर्णिमा संध्याकाळी प्रदोष काळावर ते आहे. तसेच उद्या जे आहे ते पौर्णिमा 6च्या आत संपणार आहे. तर त्यासाठी आपल्याला सत्यनारायण जो आहे तो आपल्याला आजच करायचा आहे. सत्यनारायण जो आहे तो आपल्याला आजच करायचा आहे, कारण प्रत्येक पौर्णिमेचा सत्यनारायण आपण प्रदोष काळावर ते करत असतो. त्यासाठीच आपल्याला आजच संध्याकाळी प्रदोष काळावर ते सत्यनारायण करायचं आहे. पण ज्यांना कोणाला पौर्णिमेचा उपवास करायचा असेल त्यांनी उद्या केला तरी सुद्धा चालेल. तसेच ज्या महिला वर्किंग असतील किंवा ज्यांना कोणाला आज जमणार नाही त्यांनी उद्या 6च्या आत सत्यनारायण केला तरी सुद्धा चालेल. पण आपण प्रत्येक महिन्याचा सत्यनारायण जो असतो तो प्रदोष काळावर ते करत असतो, म्हणून आपल्याला आज सत्यनारायण करायचं आहे. पौर्णिमा जी आहे ते उद्याच आहे, कारण उगत्या सूर्याची तिथी जी असते ते आपण धरतात. त्यासाठी शनिवारी असलेल्या उगत्या सूर्याची तिथी जी आहे ते शनिवारी आलेली आहे, जेणेकरून उद्या पौर्णिमेचा उपवास जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही उद्या शनिवारी करू शकतात. पण मात्र सत्यनारायण आपल्याला आज संध्याकाळी प्रदोष काळावर ते करायचं आहे. बघा, माघ पौर्णिमा जी आहे ते अतिशय प्रभावी आहे. आपल्याला भगवान श्री विष्णू तसेच माता लक्ष्मीची अतिशय प्रभावी ही सेवा जी आहे ते आवर्जून करायची आहे.
त्याचबरोबर तुम्हाला सेवा सुद्धा करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी संध्याकाळी आवर्जून सर्वांनी मंत्र स्तोत्र पठण करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र तसेच कुबेर मंत्र, त्याचबरोबर श्री सूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र या मंत्रांचे स्तोत्राचे सुद्धा तुम्हाला पठण करायचे आहे. हे मंत्र स्तोत्र जर तुम्ही नित्य नियमाने संध्याकाळी लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेवरती संध्याकाळी प्रदोष काळावरती जर पठण केले, या मंत्रांचं जर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्तोत्र मंत्र जर जप केले तर यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक संकट येणार नाही, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आज जे आहे ते सत्यनारायण करायचं आहे आणि उद्या तुम्ही पौर्णिमेचा उपवास करू शकतात. पण ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम असेल, आज ज्यांना कोणाला करता येत नसेल त्यांनी उद्या 6च्या आत केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची ही सुद्धा. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापित करून त्याची विधिवत पूजा करू शकतात. त्याचबरोबर उद्या पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, आरती करायची आहे. त्याचबरोबर त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. पुरणपोळी किंवा मग खीर तुम्हाला जे जमेल ते तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य करून तुमच्या कुलस्वामिनीला, आपल्या देवीला तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आरती सुद्धा करायची आहे आणि अशा प्रकारे ही सर्व सेवा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.